रायगडमध्ये ताम्हिणी घाटात खासगी बस उलटली, दोन जण ठार, पंचावन्न जण जखमी. पुण्याहून सत्तावन्न प्रवाशांना घेऊन रायगड येथे सहलीला निघालेली खासगी बस रायगड जिल्ह्यातील माणगावजवळ ताम्हिणी घाटात उलटली आहे. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पंचावन्न जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांसह बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेतली आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त खाजगी बस पुण्याहून कोकणाकडे सहलीसाठी नि निघाली होती. या बसमधून पा सत्तावन्न प्रवासी प्रवास करत होते. शनिवारी पहाटे बस माणगाव ते पुणे दरम्यानच्या ताम्हिणी घाटात आली असता चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि क्षणार्धात बस घाटात उलटली. अपघात इतका भीषण होता की यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर पंचावन्न प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनीही घटनास्थळाकडे धाव घेतली. माणगाव इथून बचाव पथके, रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. कोंढेघर गाव हद्दीतील नागरिकही बचाव कार्यास पुढे सरसावले. दरम्यान अथक प्रयत्नानंतर बसमध्ये अडकून पडलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं. जखमी प्रवाशांना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त बस बाजूला केल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली आहे. ताम्हिणी घाटात अवघड वळणावर बस चालकाचा नियंत्रण सुटल्याने बस उलटली असल्याचे बोलले जात आहे. अपघातातील मृतांची नावे अद्यापही समोर आलेली नाही. सहलीला निघालेल्या बसचा गेल्या आठवडाभरातील हा दुसरा अपघात आहे. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. महामुंबई चॅनेलसाठी सीताराम कळंबे, रायगड.